मित्रांनो, आपली हिंदू धर्माची संस्कृती फार जुनी आहे. 5500 वर्षाच्या काळापूर्वीची हिंदू धर्माची संस्कृती आहे. आणि आपला हिंदू धर्म म्हणजे मित्रांनो 33 कोटी देवी आणि देवतांना मानणारा धर्म आहे मित्रांनो. त्यामुळे आपला हिंदू धर्मामध्ये मित्रांनो प्रत्येक सण जो साजरा केला जातो, दसरा असो, दिवाळी असो, शिमगा असो, हा प्रत्येक सण आहे ना मित्रांनो, या सणाच्या पाठीमागे काहीतरी कारण हे निश्चित आहेत आणि ही कारणं आपल्या ऋषी मुनींनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये आहेत मित्रांनो. परंतु ग्रंथ बघण्यास कोणाला वेळ आहे आता या कलयुगामध्ये? त्यामधलंच एक उदाहरण सांगतोय मित्रांनो, आपला दसरा. दसरा हा सणाच्या अगोदर मित्रांनो आपण घटस्थापना करतो पहिल्या दिवशी 9 दिवस आधी, आणि 9 दिवस घट बसवतो. परंतु या घटस्थापनेचा जो विधी आहे ना मित्रांनो, घटस्थापनेच्या वेळी प्रत्येक आपण देवी दैवत आहेत मित्रांनो, देवी असू का दैवत असू, त्याच्या पुढे आपण घटस्थापना करतो. आणि या घटस्थापनेच्या वेळी कलशपूजन करतो. कलश आपण कलशामध्ये नारळाची पानं ठेवतो, पाणी भरतो आणि त्याच्यावरती नारळ ठेवतो मित्रांनो कलशावरती देवींच्या पुढं. आणि ज्या वेळेला आपण घटस्थापना म्हणजे म्हणतोय ना मित्रांनो मी, ती घटस्थापना करायचा विधी बघा आपण मित्रांनो. ती घटस्थापनेच्या वेळी आपण आपल्या शेतामधून काळी माती आणतो, एक पात्र आणतो मित्रांनो, झाडांच्या पानापासून तयार केलेलं पात्र असतं आणि त्या पात्रावरती माती ठेवतो आपण. आणि त्याच्यावरती मित्रांनो त्या मातीमध्ये 7 प्रकारचं धान्य आपण मिक्स करतो मित्रांनो. 7 प्रकारचं धान्य असतं आणि या 7 प्रकारच्या धान्यामध्ये मित्रांनो सातू हे जे धान्य आहे मित्रांनो, हे प्रथम धान्य आहे पूजनीय. त्याच्यानंतर खपला, ज्वारी, बाजरी, मटकी, हरभरा असे 7 प्रकारचं धान्य असतं मित्रांनो. 7 प्रकारचं, चवळी, मटकी असे 7 प्रकारचं धान्य असतं. आणि 7 प्रकारचं धान्य त्या मातीमध्ये आपण मिक्स करतो आणि त्याच्यावरती घट ठेवतो मित्रांनो. घट म्हणजेच मातीचा घडा आणि त्याच्यामध्ये पाणी टाकतो. आणि प्रथम दिवसापासून त्याला आपण एक माळ तयार करतो मित्रांनो फुलांची. ही माळ असते तरवडाच्या फुलाची माळ असतो. आणि एक एक माळ करता करता 9 माळा तयार करतो आपण आणि 10व्या दिवशी आपला दसरा असतो मित्रांनो. परंतु ही घटस्थापना का करतो आपण, पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू मित्रांनो. मी Hanumant Pawar, Marathi motivational history चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो याचे पहिलं कारण म्हणजे सातूही मित्रांनो. सातू आपण मातीमध्ये मिक्स करतो या 7 धान्यामध्ये प्रथम. का तर मित्रांनो सातू हे धान्य आपल्या सृष्टी ज्या वेळेला निर्माण झाली त्या सृष्टीमधलं पहिलं धान्य सातू आहे मित्रांनो, पहिलं धान्य. म्हणून सातू धान्याला फार महत्व आहे मित्रांनो. ज्या ज्या टायमाला आपली पूजा असते मित्रांनो, सत्यनारायणाची पूजा असो, वास्तुशांती असो, कुठलाही कार्यक्रम असो आपला, त्या ठिकाणी सातू हे प्रथम पूजनीय आहे मित्रांनो. मित्रांनो एवढंच कारण नाही तर आपण हे धान्य जे टाकतो मातीमध्ये, या धान्यापासूनच अन्न निर्माण होतं मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नाला परब्रह्म म्हटलं जातं. अन्न हे परब्रह्म आहे आणि जो कोणी व्यक्ती या अन्नाचा तिरस्कार करतो त्याला पूर्ण आयुष्यभर मित्रांनो त्रास होतो. नुसतं आयुष्यभरच नाही तर त्याच्या मृत्यूनंतरही त्याला यातना भोगाव्या लागतात. म्हणून मित्रांनो, अन्न हे परब्रह्म आहे. तर मित्रांनो, याची पुढे कहाणी एवढ्यावरच थांबली नाही, तर जी घटस्थापना करतो ही कशामुळे करतो मित्रांनो, हे मी आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगत आहे. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी शाकंभरी Devi, सर्व देवी देवतांनी स्तुती केली शाकंभरी देवीची. आणि त्यावेळेला शाकंभरी Devi काय म्हणते मित्रांनो, शाकंभरी Devi सगळ्या देवतांना म्हणते की ज्या वेळे पृथ्वी तलावरती 100 वर्ष दुष्काळ पडल आणि दुष्काळ पडल्यानंतर पृथ्वीवरती लोकांचा हाहाकार माजेल, अन्ना वाचून पाण्या वाचून हाहाकार माजेल, त्यावेळेला साधू आणि संत माझी पूजा करतील, यज्ञ करतील, त्यावेळेला मी प्रसन्न होऊन पृथ्वी तलावरती जन्म घेईल आणि जन्म घेऊन त्यांना 100 डोळ्याद्वारे मी पाहिल आणि माझ्या शाखामधून जे अन्न निर्माण होईल मित्रांनो, अन्न आणि पाणी, या अन्न आणि पाणी एवढं निर्माण होईल की पूर्ण पृथ्वी तलावरती जीवजंतूंचं पोट भरेल मित्रांनो. आणि त्या शाखामधून निर्माण झालेलं अन्न म्हणजे सातू आहेत मित्रांनो. म्हणून हे सातू हे प्रथम पूजनीय आहे आणि घट स्थापनेच्या वेळी पण सातू आपल्या मातीमध्ये मिक्स करतो. हे उदाहरण झालं मित्रांनो सातूचं. एवढ्यावर Devi थांबत नाही, म्हणून Devi काय म्हणते पुढे मित्रांनो, Devi एवढ्यावरच थांबून म्हणली नाही की ज्या टायमाला Devi म्हणते, ज्या वेळेला माझी या घटस्थापनेच्या वेळी कलश पूजन होईल त्या घराचा नेहमी उद्गार होईल मित्रांनो, घरामध्ये भरभराट होईल मित्रांनो, असे देवीने सांगितले मित्रांनो. एवढ्यावर न थांबता मित्रांनो घटस्थापनेचा पुढचा मार्ग मी आपल्याला सांगतोय. ज्या वेळेला आपण घरामध्ये घटस्थापना करतो, 7 धान्य टाकतो आणि त्यावेळेला ती 7 धान्य उगवून ज्या वेळेला मातीमधून येतात ना मित्रांनो, त्यावेळेला धान्य मातीतून उगवतात ते आपल्या घरातला भविष्याचा संकेत मिळतो आपल्याला मित्रांनो. या घटाच्या माध्यमातून भविष्य आपल्याला कळतं मित्रांनो. तर मित्रांनो, असे 5 प्रकारचे संकेत आहेत मित्रांनो. जे घटातलं धान्य उगवतं ना, प्रथम त्या धान्याचा रंग सफेद असावा. त्यावेळेला आपल्याला सफेद रंग आणि सरळ जर धान्य असेल ते उगवणं तर आपल्या घरामधला तो शुभ संकेत असतो मित्रांनो. दुसरं कारण, जर त्या धान्यांचा मोडांचा रंग काळा रंग असेल आणि ते जर वेडेवाकडे उगवले असतील ना, म्हणजे सरळ नसतील तेढेमेढे, तर ते अशुभ आपण मानावं. आणि ज्या वेळेला ते खालून धान्य उगवल्यानंतर ते पिवळं असेल आणि वरती हिरवा असेल तर वर्षाची सुरुवात ही आपली नक्की थोडीशी खराब आहे असं आपण समजतो मित्रांनो. चौथं कारण, खालून जर हिरवा असेल आणि वर जर पिवळा असेल तर वर्षाची सुरुवात ही चांगली असेल मित्रांनो. आणि शेवटचं कारण मित्रांनो मी आपल्याला सांगतो, जर हे 7 प्रकारचं धान्य एकदम सरळ असेल आणि पूर्ण हिरवा असेल आणि घनदाट म्हणजे दाट पद्धतीने उगावला असेल तर आपला वर्षाचा काळ हा अतिशय सुंदर आणि चांगला जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो या घटाच्या माध्यमातून आपल्याला असं आपलं भविष्य घरामधलं कळतं, परंतु कळतं मित्रांनो हे भविष्य, परंतु हे जे भविष्य आहे मित्रांनो, जो हिंदू धर्माची संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे ना त्यालाच हे खरं पटेल मित्रांनो. अशी आपली हिंदू धर्माची संस्कृती अतिशय चांगली आहे मित्रांनो. या अंधश्रद्धा नव्हे, श्रद्धा आहे मित्रांनो. ही कुठलीही अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे श्रद्धा. परंतु कधी आपण मनोभावे आपल्या देवी आणि देवताच्या पुढं कलश पूजन करून हे ज्या वेळेला घटस्थापना करतो त्यावेळेला हे सर्व आपल्या घरामध्ये भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. मित्रांनो अशी ही घटस्थापनेची माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. ज्यानं सबस्क्राईब केलं नसेल त्यांना सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि ज्यानं सबस्क्राईब केलं असेल त्यांना लाईक करा मित्रांनो. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपण पाठवा मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच आपल्या घटस्थापनेची माहिती लोकांना जास्त कळेल आणि हिंदू धर्माचा आपला प्रचार, आपल्या चालीरीती लोकांच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.